शपथपत्र म्हणजेच Affidavit हा पुरावा असतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. शपथपत्र म्हणजेच Affidavit हा पुरावा असतो का? माननीय सर्वोच्च न्यायालयाचा याबद्दल काय निकाल आहे हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला पूर्ण ऐका. दिवाणी व फौजदारी प्रकरणांमध्ये, महसूल प्रकरणांमध्ये तसेच वेगवेगळ्या कार्यालयामध्ये शपथपत्र दिले जाते. ते दिलेले शपथपत्र हे पुराव्याच्या कायद्याप्रमाणे पुरावा आहे का? त्या शपथपत्राला केसच्या कामी पुरावा म्हणून ग्राह्य धरले जाते का? आणि केवळ शपथपत्र करून दिलेल्या व्यक्तीच्या शपथपत्रावरून केसचा निकाल त्यांच्या बाजूने होतो का? हे व अशा अनेक प्रकारचे प्रश्न विचारलेले असतात. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय असून आयुब खान नूर खान पठाण विरुद्ध महाराष्ट्र राज्य व इतर ही केस 2013 4 सुप्रीम कोर्ट केसेस पान नंबर 465 यावर रिपोर्टेड झालेले आहे. या केसमध्ये असे म्हटलेले आहे की शपथपत्र हे पुरावा या शब्दामध्ये येत नाही. पुरावा या शब्दाची व्याख्या जुना पुरावा कायद्याच्या कलम 3 मध्ये व सध्याच्या भारतीय साक्ष अधिनियम 2023च्या कलम 2 मध्ये देण्यात आलेले आहे. त्यामध्ये असे म्हटलेले आहे की पुरेशी कारणे असली तरच अशा प्रकारच्या शपथपत्राच्या आधारे माननीय न्यायालय हे दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 19 खाली आदेश करू शकतात. या न्यायनिर्णयामध्ये पुढे असेही म्हटलेले आहे की एखाद्याने स्वतःचेच शपथपत्र स्वतःच्या बाजूने दाखल केलेले असेल व त्याला सपोर्ट करणारा इतर स्वतंत्र कोणताही पुरावा नसेल आणि असे शपथपत्र जर न्यायालयामध्ये एखाद्या ट्रायब्युनलमध्ये दाखल केलेले असेल तर अशा केवळ शपथपत्रावरून शपथपत्र देणाऱ्याच्या बाजूने न्यायनिर्णय देणे पुरेसे नाही. त्यामुळे केससोबत केसला सपोर्ट म्हणून पुरेसा सबळ पुरावा न देता केवळ शपथपत्र दिले म्हणून केस आपल्या बाजूने होणार नाही. केस आपल्या बाजूने होण्यासाठी आपण आपल्या केसमध्ये म्हणजेच उदाहरणार्थ दिवाणी प्रकरणांबाबत दाव्यामध्ये जो मजकूर लिहिलेला आहे, ज्या हक्काबद्दल लिहिलेले आहे त्याबद्दल आपण योग्य ते कागदोपत्री पुरावे दाखल करणे आवश्यक आहे. त्यासाठी एक उदाहरण घेऊया. जर आपले असे म्हणणे असेल की एखादी मिळकत ही वडिलोपार्जित आहे तर ती मिळकत वडिलोपार्जित आहे हे दर्शवण्यासाठी आपल्याला त्या मिळकतीचे जुने सातबाराचे उतारे, फेरफारचे उतारे, वारसा हक्काने झालेल्या नोंदी ही सर्व कागदपत्रे माननीय न्यायालयामध्ये दाखल करावी लागतील. जर एखादी मिळकत आपल्या मालकीची आहे, आपल्या कब्जात आहे असे आपले म्हणणे असेल तर आपल्याला त्या मिळकतीची मालकी व कब्जा कसा आला व कोणत्या कागदपत्रांनी मिळाला हे माननीय न्यायालयामध्ये सादर करावे लागेल. ते साक्षी पुराव्यामध्ये सिद्ध करून घ्यावे लागेल. त्यानंतरच आपल्या बाजूने निकाल लागू शकतो. बरेच वेळा केस दाखल केल्यानंतर केस सोबत आपण शपथपत्र देतो, विरुद्ध पार्टीला नोटीस काढली जाते, विरुद्ध पार्टी हजर राहत नाही, त्यामुळे विरुद्ध पार्टी विरुद्ध एकतर्फा चौकशीचा आदेश होतो. त्यावेळी सुद्धा केस दाखल करणाऱ्याला आपली स्वतःची केस ही सबळ पुरावे देऊन सिद्ध करावी लागते. केवळ विरुद्ध पक्ष गैरहजर आहे म्हणून आपल्या बाजूने शपथपत्र दिले म्हणून निकाल होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला आपण अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या प्रोफाईलला किंवा पेजला फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा. या माहितीला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.